राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240. शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी यंदा दुहेरी आनंदाची बातमी आहे. साईंच्या दर्शनानंतर आता तिरुपती बालाजीचंही दर्शन एकाच ठिकाणी घेता येणार आहे. शिर्डीतील समर्थ प्रतिष्ठानतर्फे यावर्षी मिनी तिरुपती बालाजी देवस्थानाचा देखावा उभारण्यात आलाय. हा देखावा भाविकांसाठी मोठं आकर्षण ठरतोय. तिरुपती बालाजी हे देशातील सर्वात श्रीमंत तीर्थक्षेत्र, तर शिर्डीचं साई मंदिर दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे दोन प्रमुख तीर्थक्षेत्र एकाच ठिकाणी अनुभवण्याची ही अनोखी संधी शिर्डीत उपलब्ध झाली आहे. साईच्या दर्शनानंतर भाविक मिनी तिरुपतीत प्रवेश करून मूळ तिरुपती मंदिराचा अनुभव घेत आहे. त्यामुळं त्यांचा आनंद आणि समाधान द्विगुणित झालाय. गेल्या 18 वर्षापासून समर्थ प्रतिष्ठान गणपती उत्सवात विविध धार्मिक देखावे साकारतं. याआधी अनेक भव्य देखावे उभारले गेले, मात्र यंदा साईंच्या दर्शनाबरोबरच भाविकांना तिरुपती बालाजीचंही दर्शन व्हावं या उद्देशानं मिनी तिरुपती देवस्थान उभारण्यात आलंय. भाविकांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. दिवसरात्र गर्दीचे लोंढे या देखाव्याकडे उसंडून वाहत आहेत. मिनी तिरुपती बालाजी मंदिरात प्रवेश केल्यानंतर भाविकांना मूळ तिरुपतीत असल्याचा भास होतो. या देखाव्यामुळे भाविकांना दुहेरी आध्यात्मिक समाधान लाभत असल्याचं भाविकांनी व्यक्त केलं. साईबाबांच्या कृपेनं शिर्डीत आता एकाच ठिकाणी दोन महान तीर्थक्षेत्रांचं दर्शन होत आहे. त्यामुळे शिर्डीतील हा अनोखा उपक्रम श्रद्धाळूंना नवी उभारी देणारा ठरत असून यंदाच्या शिर्डीतील गणेशोत्सवातील हे प्रमुख आकर्षण ठरत आहे. शिर्डीसह साईबाबांच्या दर्शनासाठी आलेल्या अनेक भाविकांनी अद्यापही तिरुपती बालाजी इथं जाऊन दर्शन घेतलं नाहीये. तिरुपती बालाजी यांचं मंदिर सोशल मीडियावर पाहिलं होतं, मात्र आज चक्क शिर्डीतील समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं गणेश उत्सवानिमित्त उभारण्यात आलेल्या मिनी तिरुपती बालाजी देखावा पाहून भाविकांना चक्क बालाजीत असल्याचा अनुभव येतोय, असंही भाविकांनी सांगितलंय.
गेली 18 वर्ष समर्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध सांस्कृतिक तसेच देखाव्यांचं आयोजन गणेशोत्सवात केले जातं. दरवर्षी विविध देखावे हे मंडळाचं आकर्षण आणि नागरिकांसाठी तसंच इथं येणाऱ्या साई भक्तांसाठी ही एक पर्वणीच असते.
याआधी अमरनाथ देखावा असो, केदारनाथ देखावा असो आणि यंदाच्या वर्षी मंडळाच्या वतीने तिरुपती बालाजी प्रतिकृती हा देखावा सादर करण्यात आला आहे. तिरुपती बालाजी आणि साईबाबा हे जगातले एक मोठे तीर्थक्षेत्र आहे. शिर्डीत येणाऱ्या साई भक्तांबरोबर आता साई भक्तांना या देखाव्याचं देखील दर्शन होणार आहे. तसेच मी आपल्या माध्यमातून सर्व गणेश भक्त असन तसं शिर्डीतील नागरिकांना विनंती करतो, आपण या देखाव्याचा अवश्य लाभ घ्यावा. निश्चितच जे भाविक तिरुपतीला जाऊ नाही शकत त्यांचा शिर्डीत हे तिरुपतीचं दर्शन होणार आहे. निश्चितच याचा मनस्वी आनंद होत आहे आणि आपण लोकांचं काहीतरी देणं लागतो आणि मंडळाच्या माध्यमातून हे कार्य घडतंय, याचा मनापासून खूप खूप आनंद होत आहे.
नमस्कार, मी काजल शिर्डीकर. मी शिर्डीतलीच आहे. आज गणपतीचे दर्शन घेत असताना मला इथं एका मंडळातर्फे बालाजीचंही दर्शन घेण्यात आलं. जसं दोन देव जसे दोन प्रतिष्ठान देव आहेत, त्यापैकी साईबाबा तसेच बालाजीचेही मला इथं दर्शन करण्यास भेटले. त्याच्यामुळे मंडळाचा फार आभार की त्यांनी इथं बालाजीचा देखावा निर्माण केला व सगळ्यांना साईबाबा गणपतीसहित बालाजीचंही दर्शन करण्यात आम्हाला मदत केली. हो, खूप छान वाटलं. कधी विचारही नव्हता केला की अशी आम्हाला मूर्ती असं देखावा बघण्यात भेटल. त्याच्यामुळे आम्ही आभारी आहे मंडळाचे की त्यांनी आम्हाला या म्हणजे बालाजीचं दर्शन करण्यास मदत केली.
मी शिर्डीत राहते आणि मी शिर्डीत साईबाबाच्या दर्शनाला नेहमी जाते, परंतु मी कधी बालाजीच्या दर्शनाला गेले नव्हते. पण ह्या मंडळाच्या वतीने आज ह्या वेळेस बालाजीचा देखावा करण्यात आला, तर मला बालाजीचं दर्शन इथं करता आलं. खूप छान वाटले.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991.
आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.